मुलाचं लग्न तिच्या भाचीबरोबरच ठरलं आहे. लग्नाची धावपळ सुरू झालेली आहे आणि आता रुखवत वाजत गाजत आलेला आहे. पाहूया जात्यावरच्या ओवीमधून कोणते स्वप्न ही स्त्री पाहत आहे. बंधू इवाई करती, जन म्हणे जुनं गोत, बाजा लावून रुखवत, सखा आला मांडवात. इवाई भाऊराया, इनवते राजी खुशी, चल पित्यापाशी, न्याव करील मही काशी. बस्ता भरली परात, मामी बोलली घरात, मामी बोलली घरात, मौन माळ नाही त्यात. मांडवाच्या दारीन बस्ता भरलाय थाळा, मामा बोलला सावळा, नाही चितोंग पिवळा. भावाच्या मुलीलाच सून करून आणलं आणि हे ज्यावेळेस लोकांनी ऐकलं तेव्हा लोकांनी असा अभिप्राय दिला की जुनं नातं नवीन झालं. आणि त्याचीच बाज राखून भावाने देखील अगदी वाजत गाजत मोठ्या आनंदाने हा रुखवत आणलेला आहे. त्या रुखवतामध्ये घाईघाई मोहनमाळ आणि चितंग हा पारंपरिक दागिना ठेवायचा राहून गेलेला आहे. अशी दोघांची म्हणजे मुलाच्या मामाची आणि मामीची धावपळ चाललेली आहे आणि असा हा सुंदर वाजत गाजत रुखवत मांडवामध्ये आलेला आहे. आपली लेक बहिणीच्या हाताखाली आता निश्चितच सुखाने नांदेल याची खात्री त्या भावाला आहे आणि म्हणून तो बहिणीला आणि आपल्या लेकीला देण्याघेण्याच्या वस्तूमध्ये कुठलीच कमतरता करत नाही. घराच्या कोपऱ्यामधील हे दगडी जाते म्हणजे या स्त्रीचा जादुई दिवाच होय. तो तिला सगळी सुंदर स्वप्न दाखवतो. तो सुखामधला आनंद व्यक्त करायला लावतो, दुःखामध्ये धीर देतो, मुलामुलींचं कौतुक ऐकायला लावतो. त्याचबरोबर कष्ट करण्याची तिच्या मनगटामध्ये ताकद देखील देतो.